शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट अकरा जुलै दोन हजार पंचवीस. भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा जर आढावा घेतला तर बीटची आवक मार्केटमध्ये कालच्या तुलनेत थोडीशी पाच ते दहा टक्के वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभावामध्ये एक ते दोन रुपयांनी आज वाढ पाहण्यात आली. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक कालच्या तुलनेत आज थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळाले. आवक वाढून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये स्थिरच आहे, बाजारभाव देखील स्थिर पाहायला मिळतात. मक्याची आवक मार्केटमध्ये मागणीच्या तुलनेत कमी प्रमाणातच पाहायला मिळते. मका बाजारभावामध्ये मोठी तेजी पाहायला मिळते. इतर सर्व प्रकारच्या भाज्यांच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर भाज्यांची आवक मार्केटमध्ये कमी प्रमाणातच पाहायला पाहायला मिळते. बाजारभावात मात्र मोठी तेजी पाहायला मिळते. गवार, भेंडी बाजारभाव मोठ्या तेजीत पाहायला मिळतात. दुधी भोपळा बाजारभाव तेजी पाहायला मिळतात. चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांची भाज्यांचे बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या लाईव्ह बाजारभाव समजतील. बाजारभाव पुढील प्रमाणे. मामा नमस्कार.
नमस्कार.
बीट आणली होती का?
बीट आणली होती बीट.
काय भाव झाले?
अं, चांगली दोनशे रुपये खपली.
मीडियम सुपर क्वालिटी दोनशे रुपये खपले.
सुपर क्वालिटी दोनशे रुपये खपली.
किती बॅग आहे मीडियमच्या?
बारा बॅग आहेत, बारा.
गोळा होता का मोठा?
गोळा आहे ना, एकशे एकावन्न खपला, एकशे एकावन्न.
तो काय झाला? एकशे एक्कावन्न रुपये.
हा.
बुगी?
गोगी साठ रुपये, मधला चाळीस रुपये.
बदला? किती बॅग आहे आज सगळ्या?
तेवीस बॅग आहे सगळ्या आपल्या.
बॅची व्हरायटी कोणती आपली सांगता येईल का?
सकाटायची, सकाटाची.
सकट आहे.
हा.
किती डब्याचं पीठ आहे सगळं?
हे अडीच डब्याची.
आज पहिल्यांदाच आणलंय का?
हा, पहिल्यांदाच आणले.
आज आवक कशी वाटते बरं?
आवक जरा थोडीच वाटती, तशी काय भरपूर नाही वाटत, पण क्वालिटीनुसार वपित्यात.
कुठपर्यंत झाल्यात बिटा तरी?
दोनशे एक्कावन्न पर्यंत गेले एक हा, एक झाले.
दोनशे एक्कावन्न पर्यंत एक झाले. तसे बाकीचे सरासरी काय बाजार आहेत?
दोनशेच्या आताचे म्हणजे दोनशे दोनशे पर्यंत आहे.
दोनशे दोनशे पर्यंतचे बाकीचे.
चारच पिशव्या दोनशे एक्कावन्न झाल्यात.
कोणतं गाव तुमचं?
चांडवली खुर्द.
नाव काय?
सुनील ज्ञानेश्वर इंदोरे.
ओके, बीट दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. धन्यवाद. माऊली, काय आणलं होतं मार्केटला? बीट. काय भाव झाले?
दोनशे पाच रुपये.
किती?
दोनशे पाच.
दोनशे पाच रुपये दहा किलो. मीडियम बीट आहे ना?
हो.
बुगी होती का याच्यातली? बुगी काय झाली ती?
उगी होती. एकावन्न रुपये.
गोळा?
गोळा एकशे चाळीस रुपये.
बियाची व्हरायटी सांगतील का तुम्हाला?
अक्षय.
कोणतं गाव तुमचं? पिंपळगाव.
पिंपळगाव.
पिंपळगाव खडकी.
हा.
काय नाव?
वीस.
स्लो करतात.
बीट आजच आणली का काल परवा होती?
परवा दिवशी होती.
परवा काय भाव गेली होती?
दोनशे रुपये.
परवा आवक जास्त होती का आज जास्त आहे आवक?
परवा आवक जादा होते, आज निम्मी कमी.
निम्मी कमी आहे का आज? ओके. काय झाले? दोनशे पाच रुपये दहा किलो. धन्यवाद दादा. नमस्कार.
नमस्ते माऊली.
बीट आणली होती?
बीट आणली होती.
काय भाव झाले?
बीट गाडी सुपर गोळा झाला दोनशे दहा रुपये झाला, अकरा रुपयाला.
मीडियम सुपर काय झाले?
दोनशे दोनशे वीस रुपये आली.
दोनशे वीस रुपये.
हो, गोळा झाला एकशे सत्तर रुपये, एकशे ऐंशी रुपये.
गोळा काय झाला मोठा? बदला बुगी?
बदला बुगी ऐंशी रुपये आली.
बियाची व्हरायटी कोणती आपली?
बेच आपली सकाळ होती.
आजच आणलंय का काल परवा होतं?
नाही, आज आणले.
कोणतं गाव तुमचं?
आज आमचं गाव पिंपळगाव खडकी.
नाव काय?
शरद पोखरकर.
आवक कशी वाटते आज?
आवक थोडी वाट कमी वाटते आज थोडी.
पिठाच्या बाजार कुठपर्यंत कुठपर्यंत झाल्यात हायेस्ट लास्ट पर्यंत?
हाय तुम्ही आज आता आता मार्केट चालू आहे सर. अजून काय ते दोनशे तीस रुपये चाळीस रुपये होणार असं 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 आमचा आता आहे असं म्हणतो.
आपलं दोनशे वीस रुपये झालं.
हो, दोनशे रुपये.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
माऊली, काय आणलं होतं मार्केट?
बीट आणली होती.
काय भाव झाले?
एकशे पंचावन्न रुपये.
एकशे पंचावन्न रुपये. किती आहे बॅगा?
दोन बॅग आहेत.
दोनच बॅगा आहेत का? आज पहिल्यांदाच आणलंय का?
नाही, चौथ्यांदा आहे.
चौथ्यांदा आणलंय का?
हो, थोडं थोडं चालू आहे.
आपलं थोडं थोडं चालू आहे का? एकशे पंचावन्न रुपये झाले.
हो.
व्हरायटी कोणती आपली?
लालिमा.
लालिमा. किती डब्याची बीट आहे?
एक डब्याची बीट आहे.
बरं आहे, आपलं दोन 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 चालू आहे.
दोन दोन दोन. हो.
कोणतं गाव तुमचं?
निरगुड सर.
नाव काय?
विक्रम वळसे.
आज बाजार कुठपर्यंत झाल्यात बरं? कमीत कमी जास्तीत जास्त?
कमीत कमी शंभर रुपयापासून दोनशे चाळीस पर्यंत झाले.
दोनशे चाळीस पर्यंत झाले. शंभर रुपयापासून दोनशे चाळीस पर्यंत. ओके, धन्यवाद. माऊली, काय बीट आणली होती का?
हो, बीट आणली.
काय भाव झाले?
दोनशे रुपये.
दोनशे रुपये दहा किलो.
दहा किलो.
मीडियम साईज आहे ना?
मीडियम आहे, मीडियम.
दोनशे रुपये झाले.
हो.
किती गोणी आहेत या?
सहा आहे.
सहा.
हा.
बुगी होती का याच्यात?
आहे ना.
काय झाले बुगी?
बोगी पन्नास रुपये.
पन्नास रुपये झाले बुगी.
हम्म.
कोणतं गाव तुमचं?
वडच.
बियाची व्हरायटी सांगता येईल का?
अजित रोहित. अजित रोहित.
आज पहिल्यांदाच आणले का?
नाही, तिसरी वेळी.
तिसरी वेळ आहे काय? मागचे थोडे काय भाव गेले होते?
हम्म. अं, दोनशे पंच्याऐंशी रुपये.
दोनशे पंच्याऐंशी रुपयापर्यंत गेले होते.
हा, दोनशे रुपये.
आज दोनशे रुपये झाले. बीट दोनशे रुपये दहा किलो. आज आवक कशी वाटते?
चांगली आहे.
कमी आहे का जास्त वाटते आवक?
नाही, आज कमीच वाटत ही. अडीचशे पर्यंत आहे ना काही काही.
अडीचशे पर्यंत आहेच भारी माल.
हा, भारी माल.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.
आप्पा नमस्कार. आप्पा नमस्कार.
नमस्कार.
काय भाव झाले बीट?
बीट हे पाचचं वकल झालं दोनशे वीस रुपये.
दोनशे वीस रुपये झालं. मीडियम साईज आहे ना?
मीडियम नाही, चांगलं मीडियम. हा
हा, दोनशे वीस रुपये झाले दहा किलो. बुगी होती का याच्यातली?
हा, बुगी होती ना.
काय झाली ती?
साठ रुपये झाली.
गोळा मोठा?
गोळा नव्हता.
गोळा नव्हता.
किती दिवस किती दिवसापासून चालू आहे बीट तुमचं?
हा शेवटचा तोडा आहे.
आज शेवटचा तोडा आहे का?
शेवटचा म्हणजे चौथा, तीन वेळा विरळून आणलं.
विरळून आणले तीन वेळा. आज दोनशे वीस रुपये गेले.
शेवटचा शेवटचा तोडा.
काल परवा होती का?
काल परवा नव्हती.
आज दोनशे वीस रुपये झाले. आवक किती आज?
आज माझ्या म्हणण्याने आवक कमी आहे.
कमी आहे. कोणतं गाव तुमचं?
वडद.
वडद. ब्याची वा जात सांगता येईल का? ब्याची जात?
अजित रोहित.
ओके. बीट दोनशे वीस रुपये दहा किलो झाले आपणची. धन्यवाद. राहुल दादा नमस्कार.
नमस्ते.
काय आणलं होतं मार्केट आज?
बीट आणली होती,
बीट आणले होते. काय भाव गेला?
चांगली गेली दोनशे वीस रुपये.
Super medium.
हा, सुपर मीडियम दोनशे वीस, पाच गुणी होत्या आणि गोळा सहा होत्या, त्या गेले एकशे पस्तीस रुपये गोळा.
हा हा. गोळा बदला
बदला गेला पन्नास रुपये, एक गुण होती बदल्याची.
पन्नास रुपये. बुगी होती का?
नाही, बुगी नव्हती.
बुगी नव्हती. हे बीट आजच आणलंय का पहिल्यांदा?
हा, पहिला दिवस आहे आज.
हा, म्हणजे नवीन चालू चालू.
आजच आजच चालू केलाय नवीन प्लॉट.
व्हरायटी कोणती आहे याची?
लालिमा.
लालिमा. कारण तुम्ही बरेच दिवस आता मध्ये नव्हते, मला वाटतं चार महिने.
बरेच दिवस म्हणजे जवळजवळ एक चार महिने
हा, कारण बरे दिसलेच नाही तुम्ही मार्केटला.
जरा नाही, चार महिने नव्हतोच.
हा हा हा.
आता बीट नवीन चालू झाली.
किती डब्याचं बीट आता हे?
आता हे आहे सहा डब्यांचं आहे, पण दोन एक डबे पावसाने गेलेत.
पावसाने.
चार साडेचार डब्यांचे आहे.
ओके. पावसाने असे काळे डाग आलेत का?
नाही, आपल्या बिटेल नाही आले, बरेचशा मालांना आलेत पण आपल्याला नाही आले.
आलेत. रान कसं काळवट आहे का भुरकट आहे?
हा, पूर्ण काळवट आहे.
काळवट आहे.
हो, नाही, लालिमा आहे, अक्षय नाही लावत आम्ही.
बी कोणतं अक्षयचं आहे? सॉरी, लालिमा. हा हा. आयुब भाई, आज आवक कशी वाटते?
आवक मापत आहे आज.
मापात आहे का?
मापत आहे आवक.
कालपेक्षा जास्त आहे का कमी आहे?
कालपेक्षा कमी आवक.
जे दोन दिवसापूर्वी आवक होती त्या त्या आज फरक झालाय काही?
आज फरक झाला, आवक कमी झाली. आज मार्केट दहावीस टक्के चांगले आहे.
दहावीस टक्के चांगलं झालंय. आता उद्या राहतील का राहुल दादा? उद्या शनिवारी, रविवारी रविवारी राहतील.
रविवारी रविवारी राहील ना आपले एक पंधरा वीस गुण, सोमवारी राहतील पंधरा वीस गुण.
पंधरा वीस गुण राहतील. आज कुठपर्यंत बाजार झाल्यात? कुठपासून कुठपर्यंत?
एक नंबरचं आमच्या माहितीनुसार वकल झाले दोनशे एक्कावन्न रुपये.
एक नंबर.
हा, एकच झाले, नाही तर मग तसं बावीस तेवीस चोवीस,
Okay okay
लई चांगली आवक असेल तरच झाली, नाही तर दोनशेच्या आतच
हा, नाही तर एकवीस बावीसच आहे ॲव्हरेज.
ओके. आपण ह्या ज्या बाजार देतो आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून, रोजचा बाजार भाव देतो कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मंचरच्या मंचर मार्केटच्या, त्याबद्दल काय काय वाटतं तुम्हाला?
तुमची सर्व्हिस एक नंबर आहे. तुमच्यामुळं म्हणजे आमच्या परिसरामध्ये जवळजवळ आता मी गेली तीन एक तीन चार महिन्यापासून पाहतोय, तुम्ही दररोजच्या दररोज संध्याकाळी सहा ते सात वाजता तुम्ही अपडेट टाकता. यामुळे नव्वद टक्के शेतकऱ्यांना रोजचे मंचर मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव, तिकडे कांद्याचे बाजारभाव हे रोजच्या रोज समजते आणि त्यानुसार शेतकरी आपलं नियोजन करून त्या पद्धतीनं माल मार्केटला पाठवतोय.
ओके
पण तुमच्या युट्यूब चॅनेलचा जास्त फायदा आहे हे असं आमचं मत आहे.
ओके. हो,
त्यामुळं लोकांचे आपले आपल्या युट्यूब चॅनेलला पण हे जास्त असेल, काय म्हणतो आपण त्याला, हा
प्रतिसाद. ओके.
थेरपी.
हा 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 हा. चालतंय, चला धन्यवाद.
तुमचं एकदम चांगलं काम आहे, एक नंबर.
हा, ओके ओके, चालतंय चालतंय, धन्यवाद. चला.
Okay, thank you.
माऊली, काय भाव झाले फ्लावर?
तीनशे रुपये.
किती डाग आहेत?
एकसष्ट.
एकसष्ट डाग आहे. तीनशे रुपये दहा किलो.
हो.
व्हरायटी कोणती आहे?
पंधरा बावीस.
किती तोडा?
तिसरा.
मागचा तोडा काय भाव गेला होता?
दोनशे एकाहत्तर.
दोनशे एकाहत्तर. कोणतं गाव?
काठापूर खुर्द.
काय नाव तुमचं?
अजित बाळासाहेब कानसकर.
आज काय परिस्थिती आहे बाजारभावाची? कमीत कमी आणि जास्तीत जास्त बाजार काय निघाले?
जास्तीत जास्त तीनशे रुपये.
कमीत कमी?
कमीत कमी शंभर रुपये.
शंभर ते तीनशे रुपये फ्लावर निघाले आज.
हो हो हो.
आवक कशी वाटते आज?
आवक जेमतेम आहे, मा मापात आहे.
मापात आहे आवक.
हो.
ओके, आपलं तीनशे रुपये झाले.
हो, धन्यवाद.
धन्यवाद. दोनशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे पंच्याहत्तर रुपये दहा किलो. दोनशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे सत्तर रुपये दहा किलो. दोनशे प दोनशे पंचवीस रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे पंचवीस रुपये दहा किलो. दोनशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे सत् दोनशे सत्तर रुपये दहा किलो. दोनशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर शंभर रुपये दहा किलो झाले वक्कल. शंभर रुपये दहा किलो. हलका आहे वक्कल. शंभर रुपये दहा किलो. फ्लावर दोनशे सत्तर रुपये दहा किलो. दोनशे सत्तर सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे सत्तर रुपये, सत्तावीस रुपये किलो. फ्लावर तीनशे रुपये दहा किलो. तीनशे रुपये दहा kilo flower. Super V I P flower आहे. तीनशे रुपये दहा किलो. पॅकिंग बघू शकता, भारी, एकदम भारी पॅकिंग, सुपर पॅकिंग आहे. तीनशे रुपये दहा किलो झाले. दोनशे सत्तर रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे सत्तर रुपये दहा किलो, सत्तावीस रुपये किलो फ्लावर. दोनशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. प्रदीप गांजळे शेतकरी. दोनशे ऐंशी रुपये दहा किलो. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. दोनशे एक्कावन्न रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर दोनशे रुपये दहा किलो. दोनशे रुपये दहा किलो फ्लावर. फ्लावर एकशे ऐंशी रुपये दहा किलो. एकशे ऐंशी रुपये दहा किलो फ्लावर. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो. मोठी साईज आहे. एकशे दहा रुपये झाले वक्कल. एकशे दहा रुपये दहा किलो. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो. कोबी एकशे दहा रुपये दहा किलो. लहान साईज आहे, मिडियम साईज आहे. एकशे दहा रुपये दहा किलो झाले. कोबी एकशे तीस रुपये दहा किलो. एकशे तीस रुपये दहा किलो कोबी. नारळ गड्डा आहे, लहान साईज आहे. एकशे तीस रुपये दहा किलो झाले वक्कल.
मका एकशे ऐंशी रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी एकशे ऐंशी रुपये दहा किलो मका. मिडियम क्वालिटी मका असतील तर शंभर ते एकशे पन्नास रुपये दहा किलो. बिट्टी मका असतील तर पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये दहा किलो याप्रमाणे मकेचे बाजारभाव निघतात. सफेद काकडी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. सफेद काकडी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये दहा किलो. आवक मार्केटमध्ये कमी. हिरवी काकडी एकशे पन्नास ते दोनशे वीस रुपये दहा किलो. हिरवी काकडी एकशे पन्नास ते दोनशे वीस रुपये दहा किलो. आवक कमी. दोडका पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. दोडका पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. आवक मार्केटमध्ये घटल्याचे पाहायला मिळते. भेंडी चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. भेंडी चारशे पाचशे ते चार पाचशे पन्नास रुपये दहा किलो. गवार आठशे नऊशे ते एक हजार रुपये दहा किलो. सुपर क्वालिटी गवार आठशे नऊशे ते एक हजार रुपये दहा किलो. मिडियम क्वालिटी गवार पाचशे सहाशे रुपये सातशे रुपये दहा किलो.
काय भाव काढले पावटे?
पावटा सहाशे ते सातशे रुपये दहा किलो. पावटा सहाशे ते सातशे रुपये दहा किलो.
काय भाव दिले पावटे?
पावट्याची आवक मार्केटमध्ये <clears throat> कमीच आहे. हिरवी चवळी पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. हिरवी चवळी पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो. बीन्स सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. बीन्स फरशी सातशे आठशे ते नऊशे रुपये दहा किलो. फरशीची आवक मार्केटमध्ये जेमतेम पाहायला मिळते. कारले चारशे ते पाचशे रुपये दहा किलो. कारले चारशे ते पाचशे रुपये प्रति दहा किलो. आवक मार्केटमध्ये कमी कमीत पाहायला मिळते. मिरची चारशे पाचशे सहाशे ते सहाशे पन्नास रुपये दहा किलो. जी फोर मिरची, काळी तिखट मिरची आवक मार्केटमध्ये थोडीशी वाढल्याचे पाहायला मिळते. पंचगंगा वांगे चारशे पाचशे ते सहा सहाशे रुपये दहा किलो. पंचगंगा वांगे चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो. पापडी एक हजार रुपये दहा किलो. पापडीची आवक मार्केटमध्ये तुरळकच पाहायला मिळते. एक हजार रुपये दहा किलो. दुधी भोपळा दोनशे ते तीनशे रुपये. दुधी भोपळा बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. तोंडल्याची आवक मार्केटमध्ये घटल्या घटून बाजारभावात मोठी तेजी पाहायला मिळते. तीनशे रुपये ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो तोंडले. घेवडा नऊशे रुपये ते एक हजार रुपये दहा किलो. नऊशे ते एक हजार रुपये दहा किलो घेवडा. भुईमुग शेंगा चारशे पाचशे ते सहाशे रुपये दहा किलो भुईमुग शेंगा.